माझं नाव गौरी कानडे आणि मॅम जसं बोलल्या पहिले तर ते अगोदर सांगेल की मी एका स्कूलमध्ये वर्किंग होते आणि माजलगावची खूप प्रसिद्ध शाळा होती की जिथे लोक पैसे भरून जॉब करण्यासाठी इच्छुक होते आणि त्या दरम्यान म्हणजे जॉब चालू होता आणि माझे अपलाईन अनंत गाडे सर आपल्यामध्ये आहेत, त्यांनी मला हा कॉन्सेप्ट सांगितला आणि असं वाटलं की नाही, जॉब नकोच आहे आपल्याला. आणि एक सुरुवात केली, त्यांना विचारलं, सर मला हे जमेल का, मी हे करू का? सर बोलले, तू 100% करशील, मला तुझ्यावर विश्वास आहे. आणि मला वेल्थ जेनिक्स काय आहे, प्लॅन काय आहे, काहीही माहिती नव्हतं. फक्त सर बोलले आणि मी ट्रस्ट ठेवला आणि सुरुवात केली. आणि सेम मॅम सारखा अनुभव मला आला की गौरी तू पागल झाली. आणि अजून सुद्धा माझे जॉबचे फ्रेंड्स मला म्हणतात की ही वेडीच झाली, हिने जॉब सोडला आणि ही मार्केटिंगमध्ये जाते. कित्येक लोकांचे संपर्क सुद्धा तुटले. पण मी आज खूप खुश आहे की जर आपल्याला गरुड झेप घ्यायची असेल तर आपल्याला बदकांशी मैत्री सोडावी लागेल, कारण आपल्याला एका उंचीवर आपलं आयुष्य जगायचं आणि ते इथे शक्य आहे. तर हा परिवार खूप सुंदर आहे, खूप चांगले अचिव्हमेंट माझ्या अजून याच्यामध्ये होतील हा मला ट्रस्ट आहे. आणि इमोशनल मी याच्यासाठी होते की जर आई वडिलांच्या नंतर कोणी विचार करणार असेल तर आपले अपलाईन आहेत आणि ही संस्था आहे. Thank you so much.